जगतारक अर्जुन सखा अनंता जना तारका श्री दत्तारळक त्रितापहरका चित्रालीळाकारका श्री द्वारावती उद्धरा जडजीवा श्री चिद्धवात्रातका श्री चांपे वपुधरा भवहरा श्री पंचवेशा नमो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
सर्वांनी जोरात जय जयकार करायचा. श्री दत्तात्रय महाराज की.
आज आपण धार्मिक अशा या वास्तू शांती आणि वास्तूमध्ये एक परमेश्वर भगवंताचं अधिष्ठान या माध्यमातून साधू संत आपण सर्वजण एकत्रित झालो आणि या या वास्तूच्या निमित्ताने एक निमित्त असते आणि त्या निमित्ताला साक्षी करून या गोष्टी घडत असतात.
ते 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 पंखा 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 थोडा आवाज वाढून द्या.
मुळात कारण असते आणि मग कारणाचं कार्यावर येते आणि मग कार्य हे निमित्ताला कारण असते. अशा प्रकारे कारणोद्भवम कार्य, कारणापासूनच कार्याची उत्पत्ती आहे आणि हे जेव्हा कार्य म्हणजे प्रगट होत असते त्यावेळेला आपल्याला ते उदयाला येते आणि कार्य करत असताना कार्याची उत्तर क्षमता आणि पूर्व क्षमता ह्या दोन्ही गोष्टी आपल्यामध्ये असतात, परंतु त्याचं सादरीकरण किंवा ते प्रगट करण्यासाठी त्याला कौशल्य, एक नम्रता, एक मनुष्याचं मनुष्यत्व ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि या रूपाने आपल्याला भगवंतानी फार काही दिलेलं आहे. आपण त्यामध्ये कमी पडतो, आपलं कुठेतरी उणेपण आहे, आपली न्यूनता फक्त आपल्या आपण इंद्रिया स्वभावाच्या आहारी जाऊन त्यामध्ये ईश्वराचं कर्तृत्व आणि आपलंही कर्तृत्व आपल्या लक्षात येत नाही. परंतु भगवंताचं अधिष्ठान हे चराचरामध्ये व्यापक आहे. फक्त आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी कमी असते आणि म्हणून आपण त्या कर्तृत्वापर्यंत पोहोचत नाही. आणि काही लोक आपल्या पूर्व प्रयत्नाने, प्रस्तुत प्रयत्नाने किंवा गुरुजनांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने त्या कार्याला प्रवृत्त होत असतात. असंच हे आजचं एक कार्य आहे. काही वडिलांच्या मार्गदर्शनातून, गुरुजनांच्या सहवासातून आज बाळासाहेब साळुंके यांनी आयोजित केलेला हा समारंभ आहे आणि या समारंभाला तुम्हा आम्हा सर्वांना उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलं. या प्रसंगी उपस्थित आदरणीय परमपूजनीय आर्णीकर बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय परमपूजनीय महंत विश्वनाथ बाबाजी, वाकडी येथील आदरणीय फुलंब्रीकर बाबा, आदरणीय दुर्धर बाबा, आदरणीय दामोदर बाबा, उत्तमराव दादा, सुदामराव दादा आणि या ठिकाणी संचालन करणारे आमचे स्नेही आदरणीय महंत श्री योगीराज दादा, त्याचप्रमाणे आदरणीय पांढरीकर बाबाजी, ज्यांनी आयोजन केलेलं आहे या कार्यक्रमाचं असं विशेष मार्गदर्शन ज्यांचं लाभलं असे आमचे महंत श्री ज्ञात बाबाजी, सर्व ज्ञात परिवार, उपस्थित सर्व तपस्विनी, या धर्म सोहळ्याचं आयोजन ज्यांनी केलं असे साळुंके परिवार, या परिवार परिवाराचे सर्व आप्तेष्ट, चाळीसगाव येथील सर्व सद्भक्त मंडळी, आमचे साधू संत उपस्थित असलेले सर्वच. एखादी गोष्ट आपण करत असतो त्यावेळेला ती गोष्ट करत असताना, ती क्रिया करत असताना त्या क्रियेचा भाव सगळ्यात महत्त्वाचा असतो. ती क्रिया भावाला अनुलक्षून केल्या जाते. अनेक प्रकारच्या वासना, अनेक प्रकारचे अंतःकरणात असलेले भाव हे ईश्वराला जाणल्या ईश्वर जाणत असतात आणि जाणूनच ती क्रिया स्वीकारात घेत असतात. अशा प्रकारे आज होणारा जो पंचावतार उपहार विधी आहे हा सुद्धा एक भावरूप विधी आहे. तो भावरूप विधी यासाठी असतो की जेणेकरून आपल्या अंतःकरणातला भाव दृढ झाला पाहिजे आणि त्या भावाच्या माध्यमातून ती क्रिया ईश्वरापर्यंत पोहोचली पाहिजे. त्या क्रियेचा स्वीकार परमेश्वर करत असतात. ज्या परमेश्वराचं व्यापकत्व आहे त्या व्यापक भावातूनच जे परमेश्वराच्या ठिकाणचे मूळ धर्म असतात आणि धर्मामुळं त्या प्रत्येक गोष्टीला आपण अधिष्ठित असतो. धर्माची व्याख्या आहे की यद धार्यते तद धर्म, जे धारण केले जाते त्याला धर्म म्हणतात. तो धर्म तुमच्या आमच्याही ठिकाणी आहे, तो धर्म परमेश्वराच्याही ठिकाणी. धर्म म्हणजेच जी गोष्ट धारण केलेली आहे तर तुम्ही धारण केलेले आहे आणि परमेश्वर धारण, परंतु मुळात ईश्वराचा जो धर्म आहे तो त्याचा अंगीभूत असलेला धर्म आहे, ज्याला आम्ही व्यापकत्व म्हणतो की ज्या परमेश्वरामुळे आपण आज आपलं जे अस्तित्व आहे, आपलं जे त्या परमेश्वरामुळे जी यथास्थिती राखलेली आपल्या जीवात्म्याची, ती त्या ईश्वराच्यामुळे राखलेली आहे आणि म्हणून तो सगळ्यांच्या जीव निमूळ झालेला आहे. जो जीव मात्र आहे त्या जीवमात्राविषयी त्या परमेश्वराला एक आत्मीयता आहे, आत्मीयतेचा भाव आहे. आता परमेश्वराची आत्मीयता आणि जीवात्म्याची आणि देवतांची आत्मीयता हा एक भेद या ठिकाणी ईश्वरानं दाखवलेला आहे की आपली परस्परामध्ये आत्मीयता असते, परंतु ती आत्मीयता तुमची जी आहे ती दिल्या घेतल्यावर अवलंबून आहे, स्वार्थबुद्धीची आहे. परमेश्वर म्हणतात की जीव विषम आहे, परमेश्वर मात्र हा सम आहे, तो कधीच विकरत नाही. कमी अधिक झालं तरी त्याला काही फरक पडत नाही. पण जीवाचं स्वरूप असं नाही. जीवाचं स्वरूप असं आहे की जे दुसऱ्याचे आणि भंगे, एखाद्याला कमी एखाद्याला जास्त, तुमच्या जवळच्या माणसाला सारखी वस्तू जर नाही दिली लगेच याच्या मनामध्ये कमसार आणि सारखेपणा होतो, कुठलं तरी मन याचं विचलित होऊन जाते. आणि ही विषमता मुळात जीवाच्या ठिकाणी आहे. त्याचं दुसऱ्याचं चांगलं बघितल्यानंतर आपल्याही मनात कुठेतरी कलुषितपणा निर्माण होतो. परंतु परमेश्वर जो आहे त्याला अविक्रिय असं म्हटलेलं आहे. तुमच्या आमच्या कुठल्याही प्रकारच्या त्या स्वार्थ भावनेतून तो विकरत नाही किंवा स्वार्थ भावनेचा कुठलाही त्याच्यावर प्रभाव होत नाही. आणि म्हणून परमेश्वराला निरपेक्ष असं म्हटलेलं आहे. तो अनमित बंधू आहे. तो जीवात्म्याच्या ठिकाणी कुठलाही त्याचं जे नातं असेल ते अनमित्य म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्याला निमित्त नाही. निस्वार्थ असलेलं स्वरूप म्हणजे ते ईश्वराचं आहे. निष्कलंक असलेलं स्वरूप म्हणजे ते ईश्वराचं आहे. आणि त्या परमेश्वराची आराधना आणि प्रार्थना करून ज्या वेळेला त्या परमेश्वराची प्रार्थना केल्या जाते, त्याचं अधिष्ठान एखाद्याच्या घरामध्ये भक्तिभावाने पंचावतार रूपार असो किंवा एखादं पारायण असो, कुठं त्याची देवदेवपूजेचं वंदन असो, त्या ठिकाणी आल्यानंतर एक सात्विक भाव प्रगट होतो. आता अंतःकरणामध्ये जीवात्मा हा त्रिगुणात्मक भावनेतून जगणारा हा त्याचा विषय आहे. कारण या कलियुगाचं महात्म्य स्वामी श्री चक्रधरांनी असं म्हटलं आहे की या कलियुगामध्ये सगळे हे लोक विषयारामी आहेत. वस्तूच्या मागे, भौतिकतेच्या मागे जाऊन आपण त्या विषयाच्या आहारी जात असतो आणि विषय हा त्रिगुणाशी संबंधित असलेला भाग आहे. आणि भगवान श्री गोपाल कृष्ण सुद्धा गीतेमध्ये म्हणतात की त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्य भवार्जुन. ज्यावेळेला तू तीन गुणाच्या पलीकडे होऊन तुझं भक्तिरूप कार्य करशील त्यावेळेला तू निर्गुण सात्विक होशील. या प्रपंचिक जीवनापासून जेव्हा तू वेगळा होशील त्याच वेळेला तुझा कुठे आत्मिक उद्धार तुला साधता येईल. आणि आपण जोपर्यंत त्या प्रपंचाच्या अधीन असतो, जोपर्यंत त्या भौतिक साधनाच्या अधीन असतो, तोपर्यंत आपली जीवाची आत्मोन्नती होऊ शकत नाही, जीवाचा आत्मउद्धार होऊ शकत नाही. म्हणूनच श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की स्वल्पमप्यस्य धर्मस्य, जो स्वल्प रूपाने ईश्वराला अर्पित होऊन गेलेला धर्म असतो तो थोडासा जरी तुमच्याकडून घडला असेल तरी सुद्धा तो तुम्हाला महत् पापापासून, महत् भयापासून मुंचकत्व करू शकतो. तो तुम्हाला मोक्षाकडे नेऊ शकतो, दुःखापासून सोडू शकतो, नरकापासून सोडू शकतो. आता जीवात्म्याला आपल्या सात्विकतेविषयी आपण जे काही एखादी सात्विक भूमी असेल तर त्या ठिकाणी सात्विक कार्य वर्ततात आणि एखादी तामस भूमी असेल तिथे तामस कार्य वर्ततात. अर्थातच हे देह सुद्धा आपलं त्रिगुणात्मक आहे. राजस तामस सात्विक भावनेतून या प्रपंचाची निर्मिती झालेली आहे. हे भूमी सुद्धा राजस तामस सात्विक आहे, पण हिला सात्विकपण आणण्यासाठी असा दुसरा कोणता उपाय नाही. जो मुळातच सात्विक असतो तो सात्विक त्याला करू शकतो. एकदा भगवान श्री गोपालकृष्ण महाराज आणि युधिष्ठिर धर्मराजे बाहेर दोघंही फिरण्यासाठी निघालेले आहेत आणि फिरण्याला जात असताना रस्त्यातच अचानकच भाव आला धर्मराजाच्या मनामध्ये की भगवान श्री गोपालकृष्णांच्या मुकुट श्रीमुकुटावरती जो मुकुट आहे, तो राजमुद्रेचा मुकुट आहे, तो आपण परिधान करावा, तो मुकुट आपल्या डोक्यात घ्यावा आणि श्रीकृष्ण महाराजांचा या ठिकाणी वध करून टाकावा, असा एक दुर्विचार आला. आणि मग ते चालता चालता तो डोक्यातला विचार आला आणि काही दूर पुढे निघून गेले आणि मग पुन्हा विचार बदलला आणि मग लक्षात आलं की मी असा वाईट विचार का बरं केला असेल. आणि मग ते पटकन श्री गोपालकृष्ण महाराजांच्या पायाला धरतात, नतमस्तक होतात, पाया पडतात आणि विचारतात की मला आत्ताच थोड्या वेळापूर्वी असा विचार आला होता की तुमच्या डोक्यावरचा मुकुट मी परिधान करावा, मी राज्य हस्तांतर करावं, मी राजा व्हावं आणि तुम्हाला या ठिकाणी मारून टाकावं, तुमचा वध करावा, अशी भावना माझ्या मनात निर्माण झाली कशामुळं? त्यावेळेला श्री गोपालकृष्ण महाराज त्यांना समजून सांगतात की तू ज्या भूमीवरतून चालत होता त्या भूमीचा तो योग आहे, त्या भूमीच्या ठिकाणचे ते विचार आहेत. आणि म्हणून एखादी भूमी तामस असते, एखाद्या ठिकाणी जर दुर्घटना घडलेली असेल, त्या भूमीमध्ये एखादं काही दुष्कृत्य झालेले असेल आणि म्हणून ती सात्विकता त्या प्राप्त करण्यासाठी त्या अधिष्ठानाची गरज असते. ज्या वस्तू सात्विक असतात, अर्थातच ईश्वर संबंधाने पवित्र झालेल्या वस्तू, ईश्वराचं तत्वज्ञान, परमेश्वराचे ब्रह्मविद्या म्हणजे मुखातून निघाले शब्द हे सात्विक असतात. यासाठी आपण तिथे गीतापाठ पठण करतो, ईश्वराचं स्तुती स्तवन करतो, परमेश्वराचं गुणानुमोदन करतो. त्या अनुषंगाने तिथला जो काळ वेळ ते सात्विकता निर्माण होत असते. भगवान श्री गोपालकृष्ण महाराजांच्या त्या चरित्रावरून आपल्या लक्षात येईल की अशा प्रकारचं सुद्धा एक तामसरूप जीवन असते, त्याला सुद्धा आपल्याला सात्विक करण्यासाठी धार्मिक उपायाने ते सात्विक होत असते. ही आपली परंपरा आहे, हे आपली एक धर्मरूप संस्कृती आहे आणि या संस्कृतीला आपल्या हिंदू संस्कृतीने पूर्वापार जपलेला आहे. आणि म्हणूनच स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सुद्धा ज्या वेळेला कुठे जायचे त्यावेळेला असं म्हणायचे की आज या ठिकाणी जायचं असेल त्या दिशा अवलोकन करायचे. ज्या वेळेला आमचे स्वामी श्री चक्रधर महाराज डोमेग्रामला आज इकडे बीजे करायचं का तिकडे बीजे करायचं, किंवा एखाद्या विजनाला जायचं असेल तर आज या ठिकाणी जायचं का त्या ठिकाणी, आणि मग तिथे जर काही वाईट असेल त्या दिशेच्या मार्गाने कुठंतरी काही अनिष्ट असेल आणि जेव्हा परमेश्वर तिकडे अवलोकन करायचे, बघायचे, तो प्रसंग अवलोकन केल्यानंतर तिथे मंगळता निर्माण व्हायची. त्या वातावरणामुळे, परमेश्वराच्या जाण्यामुळे. असं आमच्या स्मृतीस्थळात म्हटलंय की यस्मिन देशे वसेत ज्ञानी योगी स्वाध्यात्म चेतसा तन्मंडळम पवित्रम च निमिषा ध्रुवम. एका क्षणामध्ये सुद्धा एखाद्या ठिकाणी अशा ईश्वर मार्गाचा, भक्ती मार्गाचा किंवा ज्ञानीजनाचा योग येत असेल तर त्या अनुषंगाने एखाद्या राजस्थानात असलेल्या भूमीला सत्वस्थता निर्माण होते. क्षणाचाही विलंब न लावता त्या ठिकाणी ते पावित्र्य, मंगळता ते निर्माण होत असते. ते कार्य जीवात्म्याचं नाही, कारण ते कार्य आहे मूळ ईश्वराचं. ज्या ईश्वराचं अधिष्ठान, भगवंताचं अधिष्ठान ज्या साधू संतांच्या ठिकाणी असते, ज्या पारायणामध्ये आहे, पाठ पारायणामध्ये आहे, त्या ईश्वरीच्या शब्दामध्ये आहे, त्या परमेश्वराच्या देवपूजेमध्ये आहे आणि त्या अनुषंगाने तिथे ते पावित्र्य निर्माण होत असते, म्हणजेच एक मंगलता निर्माण होत असते. म्हणून अमंगळ असती त्या मंगळ रूपा करीती असं आमच्या चरित्रामध्ये आलेलं आहे की मंगळ असलेलं अमंगळ असलेलं वातावरण ते मंगळ म्हणजे त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. आणि ती मंगळता साधण्यासाठी आपल्या जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारची एखादी क्रिया आपल्याकडून घडलीच पाहिजे, ती केलीच पाहिजे. हा हव्यास, ही असलेली अपेक्षा आपल्या जीवनामध्ये आपण अनेक प्रकारचे स्वार्थ कार्य करत असतो, हेतू कार्य करत असतो, परंतु जी हेतू क्रिया आहे, स्वार्थरूप क्रिया आहे, त्या तुमच्या प्रापंचिक उपयोगी जातात, तुमच्या प्रपंचाच्या उपयोगी जाऊ शकतात, प्रपंचाने तुमचा स्नेह निर्माण होऊ शकेल, अनेक प्रकारचे तुम्हाला देवताजनित फळही त्यामधून निर्माण होऊ शकतील, परंतु ईश्वरार्चन ते काहीची न घडे असं म्हटलेलं आहे. जीवाला ही जीवाच्या ठिकाणी पूजन भजन घडेल, देवतेपर्यंतही त्या क्रिया जाऊन पोचतील, पण प्रत्यक्षात एखादी क्रिया ईश्वराने स्वीकार करावी अशी क्रिया घडणे फार दुर्लभ असते. आणि ती क्रिया घडण्यासाठी त्याला एक टप्पा आहे, पायरी आहे, एकाएकी ती घडत नाही. ती असंशय प्रसंशय जीवनामध्ये त्या प्रकारचा असलेला सद्भाव, असलेल्या प्रकारची आस्था आणि ती आस्था वाढवत वाढवत आपल्याला त्यापर्यंत जाता येत असते आणि त्यावेळेला ती क्रिया ईश्वरापर्यंत पोहोचते. जरी तशा प्रकारचा एखादा आपल्यापाशी ईश्वराला देण्याचा जरी एखादा पदार्थ जरी नसेल, पण तरी सुद्धा देव ती क्रिया आपल्याकडून घडून घेत असतात, असं आमचं शास्त्र किंवा परंपरा सांगते. की ज्या वेळेला स्वामी श्री चक्रधर महाराजांचे एक शिष्य होते, त्यांचं नाव होतं उपाध्यबास. ते उपाध्यबास बडेग्राम पंचाळेश्वर जवळ आहे त्यांचं गाव, तिथले ते. आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला स्वामींच्या श्री चक्रधर महाराजांच्या ठिकाणी क्रिया करायची आहे. आणि मग त्या क्रिया करायची म्हणून ते काही राजकार्यानिमित्त काहीतरी ते त्या ग्रामाचे अधिकारी होते, त्यांना काही पगार मिळायचा आणि म्हणून ते देवगिरीला गेले. त्यांनी ठरवलं की आता देवगिरीला जाऊ, आपला मान महिन्याला मिळणारा पगार आहे, जे काही आपल्याला वेतन भेटणार आहे ते घ्यावं. आणि मग श्री चक्रधर स्वामी तिकडे वेरूळला आहेत, त्यांच्याजवळ जाऊन आपण त्या ठिकाणी स्वामींच्या ठिकाणी चांगला उपहार करावा, क्रिया करावी असं ठरवलं. आणि म्हणून ते निघाले. निघाल्यानंतर तिथं गेले. गेल्यानंतर त्या देवगिरीच्या ठिकाणी त्यांना सांगितलं की आज तर काही पगार होणार नाही, आज काहीतरी राजकार्यामध्ये अडथळा आहे. आणि मग ते हताश झाले की आपण ठरवलं की आपण परमेश्वराला आज क्रिया करावी, मग आता काय करावं, आलो आहे जवळ, तर मग आता स्वामींची भेट तरी झाली पाहिजे म्हणून ते पैठण त्या वेरूळच्या दिशेने निघाले. निघाल्यानंतर पुढे काही मुलं त्या ठिकाणी चणे वाळू घालत होते आणि मग ते चणे त्यांनी बघितले आणि त्या ठिकाणी भिक्षा शब्द केला आणि भिक्षा शब्द केल्यानंतर ते चणे सुद्धा त्या राजाचेच होते, परंतु त्यांनी असे एक पोटलीभर चणे त्यांच्या पदरामध्ये टाकले, ती पोटोळी त्यांनी बांधली आणि मग पुढे निघाले. काही मुलं आणखी पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी गव्हाच्या रोट्या भाजत होते. मग त्यांनी पुन्हा त्यांना म्हटलं भिक्षा शब्द, तर त्या रोट्या सुद्धा त्या मुलांनी त्यांना भिक्षेत दिल्या. आणि मग असं विचार केला की आता हे काही आपल्याला पगाराचं तर साहित्य मिळालं नाही, त्याच्यातून आपण काही घेतलं असतं, देवाला दिलं असतं, पण असं करू आता हे रोटी आणि काही चणे आहे हे देऊन टाकू, बाईसांच्या जवळ दिल्यानंतर स्वामींच्या उपयोगी जाईल. आणि म्हणून ते परत वेरूळला स्वामींच्या जवळ येत आहेत. येताना त्यांनी असा विचार केला का स्वामींना द्यावं, पण जवळ गेल्यानंतर पुन्हा विचार बदलला की एवढे मोठे स्वामी श्री चक्रधर महाराज भगवंत परमेश्वराचे साक्षात असलेले अवतार आणि आपण त्यांना एक चांगला पदार्थ द्यावा, हे काय बरं आता ह्या रोट्या आणि हे ढकाणे हे घुगऱ्या ह्या कशा काय देवाच्या उपयोगी न्याव्यात. आणि म्हणून ते संकोचले. चांगल्या पदार्थाने उपहार करायला पाहिजे, पण हे काय द्यावं. आणि म्हणून ती पोटोळी त्यांनी बांधली, बाहेरच ठेवून दिली पडवीला वसरीमध्ये, आणि आतमध्ये तसेच दर्शनाला गेले. आणि ते द्यायचं नाही ठरवलं की आता आपण हा पदार्थ देऊ नये, पुन्हा कधी देऊ. परंतु परमेश्वर मनातलं ओळखणारे असतात, भाव जाणणारे असतात. ते गेले आणि त्या स्वामींचं दर्शन घेतात. दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी स्वामी म्हणतात त्यांना की का हो, बाहेर जी पोरटली ठेवली तुम्ही, जे पोटोळी बांधून ठेवली ते काय आहे, आणा इकडं आतमध्ये. ते म्हणतात नाही, काही नाही, काही नाही. आणि मग स्वामी आग्रह करून भक्तजनांना ते आणायला लावतात. आणल्यानंतर ते सोडायला लावतात. आणि त्यांचा मनात भाव होता की हे देवांना दिलं पाहिजे, आणि म्हणून स्वामींना तो तो पदार्थ स्वीकार करायचा होता त्यांचा. त्या परिस्थितीतही तो पदार्थ स्वीकारला पाहिजे, कारण आंतरिक भाव होता की देवाला द्यावं. आणि स्वामींना ती सगळी हकीकत माहीत होती. ईश्वर सर्वज्ञ असतात, सर्व जाण असतात. देवाने ते ओळखलं की मागे यांना पगार मिळणार, तो मिळाला नाही, आणि त्यामुळे आता हे पदार्थ या ठिकाणी उपयोगी यांचा गेला पाहिजे, ही देवालाही तळमळ त्यांच्याविषयी. आणि म्हणून देवाने त्यांचा तो घुगऱ्या होत्या त्या चण्याच्या, त्या स्वा बाईसांना सांगितलं की याच्या घुगऱ्या बनवा आणि ही रोटी सुद्धा आपल्या उपयोगी आणा. आणि अशा प्रकारे ते देवाने दोन्ही पदार्थ त्यांचे त्या दिवशी उपयोगी आणले. आणि मग स्वामी त्या ठिकाणी त्यांना तोषून म्हणतात, कवणाचे शतभोजन, कवणाचे सहस्र भोजन, बटिकाचे परिखा निमंत्रण. कोणाचं शंभर लोकाला, कोणाचं हजार लोकाला भोजन होईल, पण बटिक म्हणजे हे आमचे उपाध्यबाज असलेले शिष्य यांनी केलेला हा संकल्प होता की देवाला चांगला उपहार करावा. पण परमेश्वर सर्व जाण असतो, आपल्या परिस्थितीनुसार असं काही नाही की आपली परिस्थिती आहे मगच आपण देवाला कोणती क्रिया करू शकतो. नुसतं साधारणपणे उल्लेख जरी केला असेल तर तो उल्लेख परमेश्वर शेवटाला नेत असतात. पण भावना ही महत्वाची असते. त्या भावनेचा परमेश्वर स्वीकार करतात, ती भावना परमेश्वर जाणत असतात, तरच तो परमेश्वर आहे. परम ऐश्वर्य आधीला तो परमेश्वर, ही त्या परमेश्वर शब्दाची व्याख्या आहे. त्या परमेश्वराचं जे ऐश्वर्यत्व आहे ते दयाळुत्व, मयाळुत्व, कृपाळुत्व आणि कनवाळुत्व हे त्या ईश्वराचं एक काय विशेषण आहे. नुसतं विशेषणच नसून हे त्याचं मापदंड आहे. त्या परमेश्वराला जर तपासायचं असेल तर त्याच्या ठिकाणी दयागुण आहे का नाही. नाहीतर आज आपण एखादी हिंसारूप क्रिया करतो, एखाद्या पुढे बळी देतो, एखाद्या चार पाय, सहा पाय, आठ पायाचा बळी त्या ठिकाणी दिला जातो आणि मग समजा त्याही ठिकाणी परमेश्वर ही संकल्पना केल्या जाते. अशा प्रकारे ईश्वर मुंगीचे सुद्धा वैर न चिंतावे. आमच्या स्वामी श्री चक्रधरांचं जे तत्वज्ञान आहे की तुम्हाला मुंगी सुद्धा मारता येणार नाही, निष्कारण कोण्या पशुपक्ष्याची हिंसा करता येणार नाही, निष्कारण कोणाचं मन दुखवता येणार नाही, अशा प्रकारचं असलेलं एक परमेश्वराचं तत्वज्ञान आहे.
माझ्यासाठी दोन तीन काढले आणि मोठा चहा. हा का संपला होता मोठ्यांचा.
आणि जो तो भक्त आपल्या जीवनात ते तत्वज्ञानाचे काही परामर्श आपल्या जीवनात तो पाळत असतो, त्यामुळे ईश्वर सुद्धा त्याच्यावरती संतुष्ट असतात, ईश्वराला त्याचा अभिमान असतो आणि अशा भक्ताचा परमेश्वर अभिमान घेतात, त्याचा पाठीराखा असतो. आणि म्हटलं की तो पाठीचे निवासी जवळचे असे, आपल्या पाठीमागे सदा सर्वदा परमेश्वराचा कार्य किंवा त्याचं अस्तित्व आपल्या पाठीशी उभं असते. अशा प्रकारे आज या ठिकाणी पंचावतार उपहार हा संपन्न या ठिकाणी करायचा आहे. बाराची वेळ होत आलेली आहे. तर पंचावतार उपहार करण्यामागे एक भावना असतात, त्या भावनेला अनुषंगून साधू संत आले, आपण सर्वजण आलोत आणि त्या अनुषंगाने एक धार्मिक वातावरण निर्माण होत असते. कारण सात्विकता ही जीवनाचं सगळ्यात असलेलं ध्येय आहे. ही सात्विकता माणसाला स्थिर ठेवते आणि ती सात्विकता दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या क्रियेने येत नसून एक परमेश्वराचं अधिष्ठान, ईश्वराचं असलेलं एक पावित्र्य, ईश्वराचा असलेला सद्विचार जो आपल्या जीवनामध्ये तो आपल्या जीवनाला जो राखत असतो, त्यामुळं या जीवनामध्ये सुद्धा पुढच्या जीवनाची तयारी आपली या जीवनातच होत असते. मग तो असा काही नाही जो एक मनुष्य रूपाने परमेश्वरानं आपल्याला दिलेला मनुष्य जन्माचा ठेवा आहे, त्या मनुष्य जन्माच्या ठेवेमध्येच त्याची ठेव आपल्याला पुढच्या जन्माची सुद्धा जोडता येत असते. कारण तो संस्कार आहे. तो संस्कार जर आपण निरपेक्ष भावनेतून केला असेल, कारण एक सापेक्ष भावना असते, एक निरपेक्ष भावना असते. सापेक्ष म्हणजे अपेक्षाभूत होऊन केलेलं कार्य. प्रत्येक ठिकाणी आपण काही ना काही अपेक्षा ठेवत असतो की मला तर हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, पण ते सगळं स्वार्थपर आहे आणि स्वार्थ हा इथे आपण ठेवून जातो हे प्रपंचाचं लक्षणच आहे की प्रपंच हा शेवटी इथे ठेवून जातो. प्रपंचाला खोटा म्हटलाय, मिथ्या म्हटलाय, लबाड म्हटलेला आहे, कारण तो अनित्य आहे, अशाश्वत आहे, क्षणभंगूर आहे. ही सूत्र सगळं आपल्याला माहीत आहे, परंतु तरी सुद्धा आपलं आयुष्य आपलं त्याच्यामध्ये जाते, आपला शेवटही त्याच्यामध्ये होतो. परंतु याप्रती आणखी एक सुख असे, यापेक्षा सुद्धा प्रपंचापेक्षा आणखी काही वेगळं आहे आणि ते तुम्हाला इथे कमावं लागणार आहे. ते मनुष्यामध्ये मनुष्यरूप योनीमध्ये तुम्हाला जोडावं लागणार आहे, तरच त्या मनुष्याची सार्थकता होईल. प्रपंचामध्ये सुद्धा ती जोडण्याची व्यवस्था आहे, ती धर्मबुद्धी आहे, ती समाज व्यवस्था आहे, ती असलेली जीवनामध्ये आपल्या असलेलं एक जे विवेकाचं द्वार आहे ते जर आपण जागृत ठेवलं नाही तर प्रपंच करता करता या प्रपंचामध्ये शेवट होणार आहे. जशी ती मधमाशी आहे, ती आपल्यासाठीच मध तयार करते, पण ती मधमाशी जेव्हा त्या मधामध्ये गुंतून पडते त्यावेळेला ती मधमाशी त्यामध्ये तिचा अंत होतो, पण मध तिच्या काही उपयोगी येत नाही. आणि म्हणून ती मधाला सुद्धा चाखण्याचं तिला एक प्रकारे तिला मर्म तिला माहीत असलं पाहिजे की त्या मधाला कसं चाखावं, ते मध कसं त्या ठिकाणी स्वीकार करावं. तसं प्रपंचामध्ये आपण आहोत, पण त्या प्रपंचाचं मर्म आपल्याला कळलं पाहिजे की तो प्रपंच कसा करावा आणि त्या प्रपंचाचा शेवट कसा करावा, हे जाणण्यासाठी आपल्याला मनुष्य जन्म दिला आहे. कारण मनुष्य देहामध्ये पंच ज्ञानेंद्रिय आहेत. श्रोत्रम चक्षु स्पर्शनम च रसनम घ्राणम एवच, हे जे काही गीतेमध्ये पंच ज्ञानेंद्रिय सांगितले आहे, या पंच ज्ञानेंद्रियाचा विवेक आपल्याला करता येत असतो. विवेकाने त्याला आपल्या अंतःकरणामध्ये धर्माची साठवणूक करता येते, विचाराची साठवणूक करता येते, संस्काराची साठवणूक करता येते. आणि हा संस्कार जर आपण या जन्मात जोडला नाही तर पुढच्या जन्मामध्ये सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला जे काही नरकाचे द्वार आहे ते आपल्या सोबत सोबत पुढे येत असतात. आणि म्हणून आपण म्हणतो की मनुष्याना मनुष्य जन्म, अनेक लोक मनुष्य जन्म घेतात, परंतु काही दुःखरूपतेतून असतात तर काही सुखरूपतेतून असतात. काही योनी सुखरूपामध्ये आहेत, काही योनी दुःखरूपामध्ये आहेत, पण तो संस्कार जोडला कुठे? इथेच जोडलेला असतो. आणि म्हणून जो सद्विचारी असतो, विवेकाने जागृत होऊन दुसऱ्याशी प्रेमाने बोलणे, एकमेकाचं प्रेम प्रतिपादन करणे, त्याचबरोबर सामाजिक व्यवस्थेमध्ये सुद्धा परस्पराचं प्रेम असेल तर त्या समाजामध्ये सुद्धा पुढच्या मनुष्य जन्माचा जेव्हा त्याला योग येत असतो त्यावेळेला तो उत्तम संस्कारी पुरुष म्हणून जन्माला येतो. परंतु त्याच मनुष्य जन्मामध्ये ज्यावेळेला कुठे एखाद्या ईश्वर भक्तीची जोड तो ठेवत असेल तर त्याला आत्मोद्धाराची प्रक्रिया सुद्धा त्याच्या ठिकाणी चालू होत असते. आणि म्हणून दोन्ही गोष्टीची ठेव आपल्याला या ठिकाणी करता येते. संस्कार हा मनुष्य जन्माशी निगडीत असलेला भाग आहे आणि आत्मोद्धार हा ईश्वर भक्तीशी संबंधित असलेला भाग आहे. आणि दोन्ही गोष्टी तुम्हाला इथे जोडता येतात. संस्काराने पुन्हा मनुष्य जन्म मिळू शकतो, संस्काराचे बीज तुम्हाला मनुष्य जन्मात दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी मिळतील. चांगल्या प्रकारे आपण म्हणतो की याचा उत्तम घरामध्ये जन्म झालेला आहे, श्रीमंत घरात तो जन्मलेला आहे, संस्कारी पुरुष म्हणून तो जन्माला आलेला आहे, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणून तो संस्काराने जन्म घेत असतो. पण हा संस्कार जोडला कुठे? मागच्या मनुष्य जन्मामध्ये आई वडिलांनी परंपरेने दिलेले जे संस्कार असतात आणि ते संस्काराची जडणघडण मनुष्यामध्ये केल्या जाते. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधरांनी विशेष करून मनुष्य जन्माचं समाज व्यवस्थेमध्ये जगत असताना सुद्धा मनुष्य जन्माची सार्थकता आपल्याला करून घेता आली पाहिजे आणि म्हणून मनुष्य मात्र होऊनी असावे अशा प्रकारचा हितोपदेश आम्हाला स्वामी श्री चक्रधरांनी केलेला आहे की दोन्ही प्रकाराने तुम्हाला जीवन जगता आलं पाहिजे. आत्मोद्धारासाठी सुद्धा काही कार्य करता आलं पाहिजे आणि त्याचबरोबर समाजाच्या माध्यमातून सुद्धा तुमचं सामाजिक जीवनाची उन्नती तुम्हाला करता आली पाहिजे. त्यामुळे तुम्ही एकमेकाशी संबंधित होऊन प्रेमाचा संस्कार जोडू शकता, अध्यात्माची प्रगती आपल्या जीवनामध्ये करू शकता. आणि म्हणून मनुष्याच्या ठिकाणचे जे असलेले जे काही दुर्विचार असतात, कुठल्या ना कुठल्या रजतम दोषाने युक्त होऊन जे तमबुद्धीने आहारित होऊन आपण जे काही समाज व्यवस्थेपासून कुठेतरी भरकटला जातो आणि आपली जी स्वार्थबुद्धी असते त्या स्वार्थबुद्धीने आपण कुठेतरी भरकटला जातो, तो भरकटलेला विचार जागृत करण्यासाठी आपल्याला संत परंपरा आहे, धर्म परंपरा आहे, ईश्वर परंपरा आहे. त्या परंपरेतून आपल्याला तो विचाराचा धागा निश्चितच घेता येत असतो. अशा प्रकारे आज या ठिकाणी साळुंके परिवाराने एक धार्मिक उत्सव या ठिकाणी या वास्तुशांतीच्या निमित्ताने साधू संतांना बोलावून मला सुद्धा आमचे आदरणीय महंत श्री ज्ञात बाबा यांनी या ठिकाणी या साळुंके परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी बोलवलं आणि मला सुद्धा एक ईश्वर धर्माच्या माध्यमातून सेवा करण्यासाठी दोन शब्द सांगण्यासाठी त्यांनी या ठिकाणी मला पाचारण करून ही धर्मरूप सेवा दिली, म्हणून त्यांचेही मी या ठिकाणी धन-, त्यांना धन्यवाद देतो. आणि साळुंके परिवाराला अशाच प्रकारचं धर्मकार्य घडत राहो, त्यांच्या हातून परमेश्वर भक्तीचं कार्य सातत्याने होत राहो, त्यांना या घरामध्ये दीर्घायू, त्याचप्रमाणे सुख स्वास्थ्य लाभो, ईश्वर धर्माची वृद्धी हो, ही सदिच्छा परमेश्वराच्या चरणी अर्पित करून सर्व साधू संतांना दंडवत करून माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री.